ओके.
नमस्कार, मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलकर. आज माननीय जिल्हाधिकारी साहेब कर्डिले साहेबाची भेट घेतली. त्या भेटीमध्ये दिव्यांग वृद्ध निराधारांच्या अनेक प्रश्नाबद्दल चर्चा करण्यात आली. माननीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांनी दिव्यांग वृद्ध निराधारांना न्याय हक्क मिळावा म्हणून दिव्यांग संघटनेच्या वतीने अनेक आंदोलन केल्यानंतर अनेक बैठका घेतल्या आणि 7 वेळा बैठका घेऊन संबंधित अधिकारी संघटनेच्या कार्यकर्त्यासोबत बैठकी घेऊन त्या बैठकीमध्ये एकाही प्रश्नाची अंमलबजावणी न झाल्यामुळे पुन्हा दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीनं ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी बेमुदत धरणं आंदोलन आयोजित केलेलं होतं. त्यावेळेस माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी सर्व संबंधित अधिकारी आणि दिव्यांग संघटनेच्या अधिकाऱ्यासोबत सुनावणी घेतली आणि सुनावणी घेऊन आज 4 ते 5 महिने झाले, एकाही प्रश्नाची दखल घेतली नाही. म्हणून वारंवार निवेदन दिल्यानंतर प्रत्येक वेळेस त्यांनी समाजकल्याण अधिकारी यांना या सुनावणीचे आदेश आणि या निर्देशाची अंमलबजावणी का झाली नाही याबद्दल संबंधित पत्र देऊनसुद्धा एकाही अधिकाऱ्याने या संबंधितांनी एकाही प्रश्नाचे उत्तर दिलेले नाही. म्हणून आज जिल्हाधिकारी साहेबांना भेट घेतली आणि त्यांना सांगितले, सुनावणी होऊन जर यांचा जर निर्देश देऊन जर कनिष्ठ अधिकारी यांचा अंमलबजावणी करत नसेल तर आम्ही दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीनं आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत स्वइच्छा मरण्याची परवानगी मिळेपर्यंत आमरण उपोषण करण्याचा इशारा आम्ही या साहेबासोबत आम्ही चर्चेमध्ये दिलेला आहे. जर आमचा ह्या 15 दिवसात निर्णय नाही झाल्यास तर आम्ही आमरण उपोषण आणि स्वइच्छा मरण्याची परवानगी मिळेपर्यंत देण्याचा आम्ही 15 दिवसामध्ये त्यांची वाट पाहून आम्ही निवेदन देऊन आंदोलन करण्यात येईल असे आव्हान दिव्यांग.